तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पेरूचे लाडू. ॲक्च्युली हे पेरू इकडचे नाही आहेत, मी इंदापूरला फिरायला गेली होती तर तिकडे माझ्या सासूचे भाऊ म्हणून आहेत, तर त्यांनी त्यांच्या फार्म हाऊसचे पेरू दिलेले आहेत. तर हे पेरू नॉर्मल पेरूसारखे छोटे छोटे नाही आहेत, मोठे मोठे आहेत, शेतातले पेरू आहेत. तर याच पेरूने आज मी बनवणार आहे लाडू. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी पेरू स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता मी याप्रमाणे पेरूला कट करून घेणार आहे, जसं मी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे. पेरू कट करून झालेले आहेत. आता याला कुकरला तीन ते चार शिट्या काढून घेऊया. या कुकरमध्ये मी हे दोन वेळा पेरू लावणार आहेत आणि तीन ते चार शिट्या काढून घेणार आहे. एवढ्या पेरूसाठी मी तीन ग्लासपर्यंत पाणी टाकलं आहे, बघू शकता तुम्ही. पेरू काही अशाप्रमाणे शिजवून घेतलेत. आता पुढची प्रोसेस माझ्या सासू दाखवतील. सगळ्यात आधी हे पेरू मिक्सरला वाटून घेतले.
तुम्ही बघत आहे, मी हे मिक्सरला वाटून घेतलंय, शिजून कुकरला वाटून घेतलेले आहे. आता हे आपली पुरणवाटाच्या चाळणीने आहे ना, मी असं हे करते, त्याला बिया येतो. हे बघा, ह्यात बिया असतात ना, ह्यातल्या बिया आहेत ना, आपल्याला बाहेर काढायचे आहेत. असं केलं की हे सगळं आपलं पुरण आतमध्ये जाईल पेरूचं. बघताय ना किती छान तरीक्याने झालेलं आहे. हे बघा, तुम्ही बघत आहे, मी मोठ्या टो ह्याच्यात टाकलेला आहे, टोपली आहे माझ्याकडे जर्मनची, थोडंसं तूप टाकते का म्हणजे चिपकायला नको त्याच्यासाठी. आपल्याकडे चार ते पाच किलो पेरू होते, माझ्या भावाने दिलेले. मी गेली होती ना त्याच्या गावी, तर म्हटलं माझ्या शेताचे फार्म हाऊसचे नातेवाईकाच्या, तर पेरू घेऊन जा म्हटलं, तर मी घेऊन आली. आता मी त्या पेरूला बघा कापून धुवून कापून शिजून मिक्सरला वाटून असं केलेलं आहे. चार ते पाच किलो पेरू आहेत, मी जास्त नाही, एकच किलो साखर टाकली, का म्हणजे ते थोडीशीच होते. आता ह्याला चांगलं चिकटपणा येतपर्यंत आपल्याला स्लो गॅसवर नर करून घ्यायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे.
तुम्ही बघत आहे एकदम सुक्क सुक्क घट्ट झालेला आहे. ह्याला अजून पाच मिनिटं मी करणार आहे. म्हणून तुम्ही बघत आहे मी थोडासाच कलर टाकते, जास्त नाही.
हे पेरूचे मिश्रण आता थंड झाल्यावर आपण लाडू बांधून घेतलेत. तर तुम्ही बघू शकता हे लाडू असे रेडी झालेत. तर तुम्हाला ही रेसिपी खूपच आवडेल.
बघताय ना किती छान लड्डू झालेले आहेत. ॲक्च्युली मी ना पेरू घेतलं होतं, दादानी दिलं होतं मला पेरू, तर ते पेरूची मी बर्फी बनवणार होती. मग नंतर विचार केली बर्फी बनवत्यापूर्वी आहे ना आपल्याला खूप साखर लागते चिकटपणा यायला आणि ते बर्फी सेट व्हायला. मग घरी शुगरवाले आहेत ना, तर मी म्हटलं नाही मी कम साखरमध्ये आहे ना मी लाडू बनवणार, म्हणून कम साखरमध्ये लाडू बनवली. म्हणून मी तुम्हाला अगोदर सांगितलं मी बर्फी बनवत आहे, पण मी नंतर माझं थोडं मी वेगळंच त्याला चेंज करून मी लाडू बनवले. पण बर्फीसून लाडू खूप छान लागतात, एकदम सॉफ्ट आहेत, एकदम नरम मस्त आहेत. असं वाटतं की तुम्ही डेअरी मिल्क चॉकलेट खात आहे. तुम्ही एक बार हे लाडू ट्राय करा, एकदम इझी आणि मस्त आहे, जास्त मेहनत पण नाही लागत आणि आपल्याला जास्त चिकटपणा पण नाही येऊन द्यायचा आहे. चिकटपणा आला की बर्फी होणार आणि विदाऊट चिकटणे आहे ना लाडू होणार. पण हे ट्राय करा, खूपच छान आहे आणि तुम्हाला खूपच आवडेल.